नमस्कार, सीतांजली किचनमध्ये सर्वांचं मनापासून स्वागत आहे. आज आपण वालाच्या डाळीची आमटी बनवते. ही डाळ आपण घरी काढलेली आहे. वाल आपल्याला रात्रभर भिजत ठेवायचे आहेत. त्यानंतर भिजून झाल्यानंतर ते एका रुमालात बांधून ठेवायचे. त्याला मोड आले की मग अशी डाळ काढून घ्यायची आहे. आणि बघा, आता हे दोन कांदे घेतले. दोन कांदे हे बारीक चिरून घ्यायचे आहेत. त्याचबरोबर एक टॅमॅटो पण आपण चिरून घेणार आहोत. तर मैत्रिणींनो, नवीन कुणी असाल आणि पहिल्यांदाच माझी रेसिपीचं चॅनल पाहत असाल तर सबस्क्राईब करा, बाजूची बेल प्रेस करा. त्यामुळे माझे जे नवीन व्हिडिओ आहेत हे तुम्हाला पाहायला भेटतील. आणि रेसिपी आवडली असेल तर आवर्जून लाईक करा. आता कांदा आणि टॅमॅटो आपण कापून घेतले. इथे लसूण घेतले आहे आणि एक लाल मिरची होती म्हणून ती पण घेतले. तर हे थोडंसं आपल्याला चेचून घ्यायचं आहे. इथे तुम्ही अद्रक लसूणची पेस्ट टाकली तरी चालेल. आपण लसूण हा चेचून घेतलेला आहे. आता आमटी बनवूया. गॅस चालू केलेला आहे. आता त्यामध्ये आपण दोन पळी तेल टाकून घेऊया. तेल गरम झाले, मोहरी टाकले फोडणीला, जिरं टाकायचे फोडणीला. आता यामध्ये आपण चिरलेला कांदा टाकूया. कांदा छान असा परतवून घ्यायचा आहे. तर कांदा बघा छान परतवून झालेला आहे. आता यामध्ये आपण हे लसूण जो चेचून घेतलेला आहे हा सुद्धा टाकून घ्यायचा आहे. कांद्याबरोबर आपण लसूणसुद्धा परतवून घ्यायचा. आता यामध्ये आपण लाल मिरची पावडर, हळद पाव चमचा घेतले. मसाला आपल्या आवडीनुसार टाकायचा आहे. धना जिरा पावडर आणि थोडासा गरम मसाला. खूप जास्त गरम मसाला टाकू नका आणि नाही टाकलात तरी पण चालेल, कारण जी वालाच्या डाळीची जी आपण आमटी करतो ना त्याच्यामध्ये गरम मसाल्याची चव एवढी चांगली लागत नाही. तर अशीच आपण बनवायची. आता इथे एक टॅमॅटो होता तो पण टाकून घेतला आहे. तो सुद्धा आपण मसाल्याबरोबर जरा परतवून घ्यायचा आहे. तर छान असं परतवून घेतले बघा. गॅस अगदी बारीक केलेला आहे, नाहीतर मसाले जळून जातील. कढीपत्ता टाकून घेतला आहे. आता आपण ही डाळ आहे, जेव्हा ही काढली ना डाळ का लगेच पाण्यात ठेवायची, पाण्याच्या बाहेर नाही ठेवायची. आता मी पाणी काढून घेतलेलं आहे आणि आता ही डाळ आपण यामध्ये टाकून घेतले.
आता डाळ पण चांगली मिक्स करून घ्यायची आहे. आता तुम्हाला डाळ सुकी करायची आहे किंवा थोडी थपथपीत करायची आहे तसं पाणी टाकून घ्यायचं आहे. तर आज मी भाताबरोबर खाण्यासाठी थोडा रस्सा करणार आहे, म्हणजे आमटी. तर बघा इथे मी दीड ग्लास पाणी टाकलेलं आहे. अगदी दोन शिट्ट्या घ्यायच्या, दोन शिट्टीमध्ये ही आपली डाळ तयार होते. इथे मी ओलं खोबरं घेतलेलं आहे. हे थोडं मिक्सरला मी आता वाटून घेते. त्याचबरोबर ना त्यामध्ये थोडी कोथिंबीर पण टाकून घ्यायची. आता हे मिक्सरला आपल्याला बारीक वाटून घेऊया. तर बघा हे वाटण असं वाटून घेतलेलं आहे. आता हे वाटण यामध्ये मी टाकून घेते. आता हे परत एकदा आपण मिक्स करून घेऊया. यामध्ये आपण आता चवीनुसार आपल्याला मीठ टाकायचं आहे आणि झाकण लावून घ्यायचं आहे. दोन शिट्ट्या घ्यायच्या. आपली आमटी ही तयार होते दोन शिट्ट्यामध्ये. जास्त शिट्टी नका पाडू, डाळ खूप जास्त शिजली नाही जायला, म्हणजे शिजायला पाहिजे पण चुरा नको व्हायला. आता इथे मी हे थोडेसे कुरकुरे आहेत ते हे तळून घेते. आज मी एकटीच आहे म्हणून माझ्यासाठीच खास मी आमटी आणि भातच बनवलं आहे. आणि हे कुरकुरे आपले तळून घ्यायचे. तर बघा असे मस्त छान फुलतात हे कुरकुरे. आता मी तुम्हाला ह्या त टोपामध्ये काढून दाखवते आमटी, म्हणजे कसं दिसेल छान कशी झाली ती. पाहू शकता खूप मस्त अशी लसलसीत ही आमटी तयार झालेली आहे. आता यामध्ये मी कोथिंबीर टाकून घेते. तर बघा कोकणामध्ये ब बनवली जाणारी म्हणजे वालाच्या डाळीची आमटी किंवा बिरडं म्हटलं जातं, जास्त करून बिरडं म्हणतात. आता मी ताट करत आहे, तर सर्वांनी या जेवायला. असं हे आपलं दुपारचं साधं सिंपल जेवण आहे. रेसिपी आवडली असेल तर नक्की लाईक करा. चला तर मैत्रिणींनो या जेवायला. परत भेटूया आपण अशाच एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत.